नमस्कार, आपलं स्वयंपाकघर या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे डाळ मेथी. तर मी तेल थोडंसं वतले, जिरे टाकून घेतले. आता याच्यामध्ये ठेचलेलं लसूण, लसूण 2 मिनटं मी भाजून घेते. आता इथं मी लसूण पण आणि कांदा पण भाजून घेतलेला आहे. याच्यामध्ये थोडीशी हिंग टाकून घेते. तेलाचा वापर मी कमीच केलेला आहे. तर इथे मिरची घेतली आणि टोमॅटो घेतलेला आहे. मिरची कमी तिखट आहे. आता हे पण 2 मिनटं परतून घेते. आता हे पण मी 2 मिनटं परतून घेतलं. आता याच्यामध्ये मेथी टाकून घेते. मेथी पण परतून घेते. आता मेथी परतून घेतली. ह्याच्यात घरचा मसाला 1 चमचा टाकून घेते. थोडीशी हळद, हे पण परतून घेते. आता याच्यात मसाला परतून घेतलेला आहे. आता ही मूग आहे ना, मुगाची डाळ आहे, ही मी भिजायला घातली होती. अर्धा तास झाले भिजते. ते पाण्यासकट मी याला टाकून घेतलं. अजून थोडं पाणी ओतून घेते. आता बघा, मेथीमध्ये पाणी ओतून घेतलं. तर मीठ टाकून घेते. डाळ कच्ची आहे ना, डाळ शिजण्यासाठी पाणी जास्त ओतलेलं आहे. आता याला शिजून देते. हे बघा, डाळ छानपैकी शिजली. आता याच्यात थोडासा गरम मसाला, थोडीशी धना जिऱ्याची पावडर मिक्स करून घेते. आणि थोडीशी कोथिंबीर. अशा प्रकारे आपली डाळ मेथी तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.